बोला, माहिती आहे विषय?
आता कनेक्शन.
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट. वर्क ऑर्डर देऊन झाले किती? 6 वर्ष. दोन ना, 6 वर्ष. 2 कोटी कितीचं काम आहे? 192, 192, 192चं काम आहे. पेमेंट किती दिला? पेमेंट किती दिला?
जवळजवळ एक 80, 82 जवळपास आहे.
बरोबर, 192चं काम ना, 100% पेमेंट दिलात त्याला. हा, काम कुठे झालं?
काम आता काय झालं, कॉन्ट्रॅक्टर काय काय झालं काम कुठं होतं?
टाकी तर आपण एक लाईन गेली आहे बरोबर. हां सर, ती त्या मध्ये एक तो मोहनने एक लाईन अडवली म्हणून ते आपलं काम थांबलं होतं सर. 200-300 मीटर टाकायची होती ती लाईन. आणि इथून ते MIDC पर्यंत आपण लाईन दिली, जुनी लाईन आहे सर, 1.5 किलोमीटर जुनी लाईन.
पैसे पैसे खाला. ए, आई थांबे. पैसे खाला. मादरचोद, लोकांना इथे तडपड असते. लोकांच्या दारात आम्हाला जाता नाही. लोकांच्या आम्हाला दारात जाता नाही. मादरचोद, पैसे खातो.
तुझ्यामुळे तर लोकांना आम्हाला तोंड द्यायला लागतंय.
या आईला मादरचोद सगळ्या.
ए, थांबा.
हा? बाई माणसं आम्हाला आजार नाही.
एक मिनिट.
तिथून पाणी घेऊन यायला काय वाटतं ना ते आमचं आम्हाला माहिती आहे तशी.
एक मिनिट थांबा.
यांना काय गांड घासायला 6 वर्ष पाणी नाही.
ए, गप बसा. ए, गप बसा.
हा बघा दौरा गावून गावातून राहून मरा. सगळ्यांच्या दाराशी टाक्या दिसतील.
6 वर्ष लोकांना पाणी नाही. हा, त्याचा पूर्ण 100% पेमेंट दिला. त्या टाकीला नाही प्लास्टर. तुम्ही जिथून टॅप मारणार आहात MIDC वरून, बांधणवरून पाईपलाईन तिथपर्यंत गेली?
कुठे
अरे भोसडा निलेश मादरचोद.
कोणी सांगितलं?
डोका फिरू नको.
ऐक.
कपडे पण अंगावर राहणार नाही.
एक मिनिट. तुला 10 महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं, MIDC किती वेळा गेलो? तुम्ही स्वतः पत्र दिलं MIDC ला की कनेक्शन करून घ्या, बरोबर? MIDC त्याला पण भडव्याला घेऊन गेलो आम्ही. ते साहेब बोले कनेक्शन.
थांब बाई जरा.
कनेक्शन करायला सांगितलं, त्यांनी पैसे भरले का विचार कनेक्शनला?
कशाला पैसे भरले?
नाही. आता मी इंजिनियर काय बोलले, मी ऑर्डर देतो, दिलीच नाही सर मला ऑर्डर कशाला.
कुठल्या इंजिनियरने ऑर्डर नाही दिली?
ते आपले काय ते बांधणं राहतात ते इंजिनियर.
हे बघ, मी स्वतः होतो तिथं, उगाच डोक्यात जाऊ नको आणि खोटं बोलू नको. आलं लक्षात ना? मी 10 वेळा तुझ्या पाठी लागलो फोन करून, ते कनेक्शनला पैसे भर, पैसे भर. तुला शेवटी काय सांगितलं आम्ही, तिथपर्यंत पाईपलाईन ने कनेक्शन मी स्वतः उभा राहून तिथून जोडून देतो. तुम्हाला पण बोललो. हे कधीची गोष्ट आहे? 8 महिन्यापासून ही लोक आमदाराच्या 10 वेळा गेली. हा? तिथं लोकं, आमची पण काही इज्जत आहे की नाही? हा? हे बघा, आता बाकीचं जाऊ द्या, आम्हाला जबाबदारी तुम्ही 8 दिवसात पाणी ह्यांना पोचणार आहे की नाही सांगा. त्या तो तुम्ही त्यांच्याकडे नका, आम्ही तुमच्याकडे शब्द घेतो.
आम्हाला तो आम्हाला त्याशी देणार.
एक लक्षात घ्या, हे बघा.
भाई बोलतात.
तुम्हाला सांगतो, 8 दिवसात पाणी नसेल तर 9व्या दिवशी तुमच्या इथे येणार. ही अवस्था त्याच्या ही तुमची होणार, शिवची होणार. काय होईल ते जाईल मग.
हो साहेब, आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही बिल दिलात ना, तुम्हाला पण सुट्टी नाही हो. तुम्हाला वाटत असेल केबिन मध्ये येऊन ठोकून टाकू तुम्हाला.
हे बघा,
आखे पंचायत आणू. हा.
हे नव्हते त्यावेळेला.
हे नव्हते.
हे नव्हते त्यावेळेला. बिराजदार होते काय कुदले होते हे आम्हाला माहित नाही.
माहित नाही, आम्हाला आम्हाला पाणी पाहिजे.
आम्हाला आता एवढंच माहित आहे. आजची तारीख आहे, ऐका, आजची तारीख आहे 28. 8 दिवसाचे मोजा किती होतात दिवस मोजा मधले.
6 तारीख.
6 तारखेपर्यंत पाणी देणार आहात की नाही ते सांगा. एक मिनिट, हा? नाही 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 नाही, ऐका ऐका, त्या भडव्याचा शब्द नको आम्हाला.
नाही, MIDC पैसे भरायला.
मी काय बोलतो, ते भरायला पाहिजे की काय ते तुम्ही समजा. तुम्ही तुमचं तुम्ही आम्हाला 8 दिवसात पाणी पाहिजे, 2 दिवसात टॅप मारायला पाहिजे, पाईपलाईन पडायला पाहिजे, इथे पाणी आलं पाहिजे. बाकी आम्हाला माहित नाही काय. तो पाणी ते टाकी प्लॅस्टरचा एकीकडे काम चालू राहील, पण इथं पाणी आणून सोडा. हे बघा, मी नाहीतर हात मग घेऊन शिवला येईल नाही तर कान अगोदर सांगा.
अजिबात नाही करणार जाणार नाही, आम्हाला काय फरक पडत नाही.
जबाबदारी तुम्ही जबाबदारीने आम्हाला शब्द द्या.
हा.
6 वर्ष पाणी वंचित आहेत आम्ही.
जबाबदारीने शब्द तुम्ही आम्हाला द्यायचा. 6 वर्ष झाले, 6 वर्ष तुम्ही पूर्ण पेमेंट दिला त्या माणसाला. ही टाकी फक्त लोकांना दाखवलं. पाईपलाईन नाही पोचली. आता तुम्ही इथं आलात ना, तर पाईपलाईन MIDC tap मारायचे त्या पोचली की नाही बघून या जरा.
घ्या त्याला बरोबर घ्या.
आणि प्रत्येक लाईन कुठे कुठे लाईन टाकली ती पण बघून घ्या.
पूर्ण लाईन बघा साहेब, एकदा चेक करा, पूर्ण चेक करा लाईन.
किती वेळा सर्वे केला तुम्ही लाईनीला?
ए थांबा रे.
ऐका, डेप्युटी म्हणून तुम्ही, कार्यकारी अभियंता म्हणून तुम्ही, दोघे जण तुम्हाला आम्हाला शब्द देता 8 दिवसात पाणी पोचेल.
ते तुम्ही दोघाही शब्द आम्हाला द्या, काय आहे ते आता सांगा.
तुम्हाला अडचण काय? MIDCचं काय अडचण सांगा आताच सांगा.
MIDC connection ते देतात, लाईन तेही टाकून घ्यावी, MIDC connection घेऊन देते.
MIDC connection मी स्वतः उभा राहून जोडून घेतोय.
ओके, मग चालू चालू होईल बस.
मला सांगा, तुम्ही दोघे शब्द येतात.
MIDCचं कनेक्शन झालं का पाणी चालू होऊन जाईल बस 8 दिवसात.
कनेक्शन ज्या दिवशी तुम्ही त्या कनेक्शनला याल लोक घेऊन, त्या दिवशी मी तिथे उभा आहे. कनेक्शन मारून द्यायची जबाबदारी माझी.
ओके.
हा, कधी येतं सांगा.
कधी होईल सांगा.
कधी लाईन कधी होईल टाकून?
बोला.
ते सांगा.
त्या तसलं तर 2-3 दिवस
परत सांगतो तुला.
पुरा भाषण नाही पाहिजे.
हा.
लक्षात ठेव, कपडे ना कपडे काढून मारू.
उद्या चालू करतो.
काय चालू करतो?
मेन लाईनचं कनेक्शन तिथं होते, ती पण नेऊन ठेवतो मी.
मला एक
पाईपलाईनच नाही.
तो कनेक्शन जिथं आहे, तिथून पाईपलाईन इथपर्यंत पाईपलाईन टाकली आहे.
लाईन दाखवा.
हो साहेब, तुम्ही आज फिरून घ्या.
2 मिनिटं सर.